Hello friends, welcome back to my channel. मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पांचं तर विसर्जन झालं आहे, तर मला व्हिडिओ टाकायला टाईम भेटला नव्हता. आमच्या गणपती बाप्पांचं पण विसर्जन झालं आहे. बघा तुम्ही, शेवटच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. मी इथे जेवण बनवत होती सगळ्यांसाठी. शिरा, मिक्स भाजी बनवलेली, दोन कुकरमध्ये भात लावलेला, मालपुवा बनवलेला प्रसादासाठी आणि शिरा पण बनवलेला मी. तर बघू शकता किती गडबड होती त्या दिवशी. आणि हे पण होतं, विसर्जन पण होतं, तयारी पण करायची होती, ढोलवाले पण आलेले, पण आमचं काही झालं नव्हतं. बघा तयारी झाली आहे. गणपती बाप्पांचे सोबतचे काय शेवटचे काही क्षण उरले होते त्याच्यामध्ये मी व्हिडिओ काढून घेत होती. तयारी करायची होती, व्हिडिओ काढायचे होते, सगळंच करायचं होतं. फोटो राहिले होते, फोटो काढायचे होते, आरती करायची होती, आरतीची तयारी करत होतो. एक आरती आता आणि एक नंतर थोडं सगळेजण आल्यावर एक करायची होती, तिकडे एक जाऊन करायची होती आणि घरी आल्यावर एक आरती करायची होती. अशा प्रकारे चार, I think चार की पाच एका दिवसात आरती होतात. आणि इकडे सगळ्यांची गडबड चालली होती. तर अशा प्रकारे आरती आम्ही करून घेतली आहे आणि मग नंतर प्रसाद सगळ्यांना देऊन आम्हाला निघायचं होतं. टेम्पो केलेला आम्ही आणि टेम्पोमध्ये बसून जाणार होतो. तर गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जायचं होतं.
तर इकडे फोटो सेशन चालू होतं. माझा मुलगा फोटो काढतोय त्याच्या दीदीचे. आता सगळ्यांची तयारी चालू होती, जायचं होतं. पटापट दर्शन करून घेत होते सगळेजण. आणि विसर्जन तुम्ही कोणत्या दिवशी करता मला नक्कीच सांगा. त्यापूर्वी थोडासा डान्स तर होतोच, तुम्हीही एन्जॉय करा. आम्ही खूपच डान्स केला आहे. गणपती डान्स तर सगळ्यांच्या आवडीचा आहे. इथे माझे सासरे कधी डा नाचत नाहीत, पण त्यांनाही आम्ही आज डान्स करायला सांगितला थोडासा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इकडे डान्स करून झाल्यानंतर आम्हाला ॲक्च्युली आम्हाला उशीर झालेला, रात्रीचे वाजलेले अकरा वगैरे, उशीर झाला थोडा थोडा म्हणजे जास्तच झालेला. तुम्ही तर किती वाजता तुमच्या बाप्पांचं विसर्जन करता तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कितव्या दिवशी करता विसर्जन तेही मला नक्की सांगा. बघा इकडे गणपती बाप्पाला नेण्याची तयारी सुरू होती. इथे छोटा गणपती बाप्पा माझ्या मुलाने उचललेला, म्हणजे विसर्जनासाठी तो घेतो घेत होता. आणि मोठा गणपती बाप्पा माझे मिस्टर आणि त्यांचा मित्र आला होता. तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करता तेव्हा त्यांच्यासोबत काय देता तेही मला सांगा नक्की. आम्ही दही आणि भात त्यांच्यासोबत देतो असं म्हणतात, काहीतरी त्यांच्यासोबत द्यायचं असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत काय देता ते मला नक्की सांगा. इथे आम्ही टेम्पोमध्ये गणपती बाप्पांना बसवलं होतं आणि मीही त्यांच्या बाजूला बसलेली, कारण मूर्ती हलू नये म्हणून त्याला पकडून बसायचं होतं म्हणून मी बसलेली बाजूला.
तर बघा, आम्ही विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचलो होतो. गर्दी न होती, थोडीफार गर्दी होती, पटकन आमचं विसर्जन झालं.
आता आलेले मित्रमंडळ अगोदर स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
आणि बघा, इकडे सगळेजण दर्शनाला घेऊन जात आहे, सॉरी विसर्जन करायला घेऊन जात आहेत.
आता आलेले गणेश मित्रमंडळ अगोदर स्टेजशी संपर्क साधायचा आहे, मगच आपली गणेश मूर्ती इथून घेऊन येण्याची आहे.
आणि तुमच्याही गणपती बाप्पांचं विसर्जन झालं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं? आम्हाला तर सगळं घर खाली खाली झाल्यासारखं वाटलं आहे.
आता आलेले गणेश मंडळ अगोदर संपर्क करायचा, आपण लगेच मूर्ती घेऊन यायची नाहीये.
हे दहा दिवस जे काही आहे, सात दिवस पाच दिवस कसे गेले ते कोणालाही कळले नाहीत.
अजून.
तर आम्हीही खूप भावूक झालो होतो. बघा, येताना बाप्पाची थोडीशी माती आम्हाला दिली होती. तुम्ही त्या मातीचं काय करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.